शित्तूरचा भूमिपुत्र सह्याद्रीच्या कुशीत कायमचा विसावला. शाहूवाडी तालुक्याला बलिदानाची परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांपासून लाभली आहे. हा तालुका निसर्गाच्या सानिध्यात आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आहे आणि या तालुक्यातील शित्तूर तर्फ मलकापूर हे गाव, या गावाला सैनिकांची परंपरा आहे. अशाच या छोट्याशा गावात 2019 साली सैन्यात भरती झालेले सुनील विठ्ठल गुजर यांना चीनच्या सीमेवर मोहिमेवर कार्यरत असताना वीरमरण आले. ते डोजर ऑपरेटर होते. चीनच्या सीमेवर जाणारा रस्ता सुरळीत करत असताना भूस्खलन झाले आणि ते डोझर सहित सुमारे 500 फूट दरीत कोसळले. यावेळी नक्कीच सह्याद्रीच्या कुशीला वेदना झाल्या असतील. एका आईचे लेकरू अनंतात विलीन होत असताना बाप मात्र आपल्या लेकराला अनाथ करून निघाला आहे, हे सत्य कोणालाही लपवता आलं नाही, कारण नियतीने साधलेला हा डाव होता. सुनील गुजर यांना सैन्यातच जायचं होतं. यासाठी त्यांनी प्रशिक्षण घेताना खूप परिश्रम केले. ज्या मैदानावर परिश्रम घेतले त्याच मातीत सुनील गुजर अनंतात विलीन झाले. या गोष्टीचे तारतम्य लावताना सर्वसामान्य माणसाला खूपच वेदना झाल्या आहेत. केवळ 27 वर्षे वय असताना आणि 5 महिन्याचा रियांश याला न पाहताच सुनील गुजर यांनी या मातीचा निरोप घेतला. ही गोष्ट मुळी आक्रोशाचा ठाऊक पडणारी आहे. 13 मार्च 2025 रोजी ही घटना घडली आणि सायंकाळपर्यंत अवघ्या तालुक्यात पसरली. पंचक्रोशीतून हळहळ व्यक्त होऊ लागली. इथले तहसीलदार श्री रामलिंग चव्हाण यांनी महसूल विभागाचे कर्मचारी, कृषी विभागाचे कर्मचारी यांना सोबत घेऊन आणि गावातील निवृत्त सैनिक तसेच तरुण मंडळे एकत्र करून अंत्यसंस्काराची जागा व्यवस्थित केली. आज सकाळी सुनील गुजर यांचं पार्थिव बांबवडेच्या वेशीवर आलं आणि खऱ्या यातनांना वाचा फुटली. अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळताना दिसू लागले. हे पार्थिव सोनवडे मार्गे शित्तूरतर्फ मलकापूर येथे नेण्यात आले. यामध्ये शित्तूरतर्फ मलकापूर शाळेचे विद्यार्थी, NCCचे विद्यार्थी यांनी वीर जवान तुझे सलाम अशा घोषणा देत रॅली काढली. पार्थिव श्री गुजर यांच्या घरी आल्यावर मात्र कुटुंबियांनी हंबरडा फोडला. आईचं काळीज तुटत होतं तर बापाच्या हृदयाला घरे पडत होती. दुःखाचा महासागर लोटला असताना पत्नी मात्र खिन्न होती. अवघ्या 2 ते 2.5 वर्षाच्या संसारात नेमकं काय काय झालं हेच त्यांना कळेनासं झालं होतं. तर 5 महिन्याचं निरागस बाळ आपल्या दारात जमलेली गर्दी कशासाठी असाच प्रश्न आपल्या आईला विचारत असेल काय असा प्रश्न पडला होता. कुटुंबियांच्या भावना आणि होणाऱ्या यातना या सह्याद्रीच्या कुशीत दफन होताना या पंचक्रोशीतील जनतेने पाहिल्या. या दरम्यान शहीद गुजर यांचे पार्थिव चितेवर ठेवल्यानंतर बाप लेकांची भेट पंचक्रोशीतील जनतेने पाहिली आणि पत्तरालय पाझर फुटेल असा इतिहास लोकांच्या समोर आला. ज्या बापाने जन्म दिला तो बाप आपल्या मुलाला पाहू शकत नाही आणि जे मूल पाहतंय त्याला कळेना आपला बाप मृतावस्थेत का आहे.
ही निशब्द भेट समाजाच्या हृदयाला उभा छेद देणारी ठरली. अंत्यसंस्काराच्या ठिकाणी शहीद सुनील गुजर यांना सैनिकी इतमामात बंदुकीच्या फैरी झाडून सलामी देण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार डॉक्टर विनय कोरे, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, उदय साखरचे मानसिंगराव गायकवाड, गोकुळचे संचालक कर्णसिंह गायकवाड, तहसीलदार रामलिंग चव्हाण, DYSP Appasaheb Pawar, police निरीक्षक विजय घेरडे, प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय बांबवडे शाखेच्या संगीता बेहनजी यांच्यासह माजी सैनिक व कुटुंबियांनी श्रद्धांजली अर्पण केली. अखेर शित्तूरचा भूमिपुत्र सह्याद्रीच्या कुशीत पुन्हा एकदा कायमचा विसावला. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि 5 महिन्याचा रियांश असा परिवार आहे. SPS न्यूजसाठी दत्तात्रय सुतार, दशरथ खोटाळे, मुकुंद पवार. जय हिंद.